नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं Tech Kishor या चॅनलवर. मित्रांनो, राज्य सरकार अनेक अशा योजना राबवत असतं तुमच्या तालुका लेवलला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून, परंतु सरळ आणि साध्या शेतकऱ्यांपर्यंत या योजना पोहोचत नसतात, त्यांना या योजनाची माहिती नसते. म्हणून त्याच सगळ्या योजनांची लिस्ट मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे आणि तुम्हाला कुठल्या योजनेची जरी डिटेल्समध्ये माहिती हवी असेल तर ती योजना तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा, मी त्या योजनेची संपूर्ण A to Z माहिती एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येईल. चला तर पाहूया की पंचायत समिती आणि जिल्हा परिषद याच्या मार्फत कोणकोणत्या योजना राज्य सरकार 2024मध्ये राबवत आहेत. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी असेच अपडेटेड रिलेटेड माहिती आणि योजना आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर आणत असतो. शेतकरी मित्रांनो, थोडक्यात सांगायला गेले तर ज्या राज्य सरकार योजना राबवत असतं ते जे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम हे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांचं काम असतं. म्हणून महाराष्ट्रात पंचायत समितीचा या योजनांमध्ये खूप महत्त्वाचा वाटा आहे, कारण जेही अर्ज येतात ते पहिले पंचायत समितीमध्ये येत असतात आणि तिथून त्या योजनांसाठी अर्ज हे मंजूर होत असतात. तर महाराष्ट्र राज्य पंचायत समिती ही सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक या विभागाअंतर्गत येत असतं. महाराष्ट्रातील जेवढी नागरिक असतात ते पंचायत समितीमध्ये राबवले जाणाऱ्या योजनांसाठी अप्लाय करू शकतात. नागरिकांना आर्थिक आणि सामाजिक विकास करणे हाच हेतू या विभागाचा आहे. यासाठी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने पंचायत समितीने सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत योजनासाठी अर्ज करायला. तर शेतकरी मित्रांनो, त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती तुम्हाला डिस्प्लेवर दिसत असेल, इथे जाऊनही तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता, जी की www.narega.nic.in आहे. आता पंचायत समिती बघा विविध भाग असतात, विभाग असतात आणि त्या अंडरमध्ये योजनाही डिवाइड असतात. एक तर पंचायत समिती अंडरमध्ये पशुवर्धन विकास जी योजना आहे त्यामध्ये कोणकोणत्या योजना राज्य सरकार 2024मध्ये राबवत आहे, तर शेतकऱ्यांना बैलजोडी खरेदी करण्यासाठी एकूण रकमेच्या 75% अनुदान देणे सुरू आहे. जिल्हा परिषद निधी उपयुक्त साहित्य पुरवठा ज्या माध्यमातून किमान 10 रबर मॅट खरेदीसाठी 15,000 रुपयाचे अनुदान देणे सुरू आहे. मैत्रिणी योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना एक म्हैस किंवा गाय खरेदी करण्यासाठी एकूण 50% अनुदान देण्यात येत आहे. त्यानंतर जिल्हा परिषदच्या माध्यमातून मिल्किंग मशीन खरेदीसाठी 15,000 रुपयाचं अनुदान देणं सुरू आहे आणि कुक्कुटपालनासाठी 75% अनुदान सुरू आहे. त्यानंतर पंचायती समिती महिला बाल कल्याण विभागाअंडरमध्ये ग्रामीण भागातील 18 वर्ष पूर्ण महिलांना चारचाकी वाहन प्रशिक्षण परवाना मिळवण्यासाठी 3,000 रुपयाची आर्थिक मदत करत आहे. त्यानंतर क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले योजनेच्या माध्यमातून 7वी ते 12वी शिक्षण घेत असलेल्या मुलींना संगणक प्रशिक्षणासाठी 4,000 रुपयाचं अनुदान देत आहे. त्यानंतर दिव्यांग व्यक्तीसाठी झेरॉक्स मशीन खरेदीसाठी अनुदान देण्यात येत आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या कुटुंबातील मुलींना 12वी नंतरची उच्च शिक्षणासाठी 5,000 रुपयाची आर्थिक मदत देण्यात येत आहे. त्यानंतर मुलींना MSCIT प्रशिक्षणासाठी 3,500 रुपयाचं अनुदान देण्यात येत आहे महिला आणि बालकल्याण विभागा अंडरमध्ये. त्यानंतर ग्रामीण आणि दुर्गम भागातील जिल्हा परिषद या शाळेत शिकणाऱ्या 5 म्हणजे सायकल खरेदीसाठी 4500 रुपयाचं अनुदान हे देण्यात येत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पंचायत समितीचा कृषी विभाग जो असतो त्याच्यामध्ये कोणकोणत्या योजना राबवल्या जातात. शेतकऱ्यांना 20 किलो प्लास्टिक कॅरेट खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत मिळत असते. शेतकऱ्यांना ताडपत्री खरेदीसाठी अनुदान मिळत असतं. शेतकऱ्यांना सिंचनासाठी लागणारे 2.5 इंची PVC pipe खरेदीसाठी आर्थिक मदत मिळत असते. शेतकऱ्यांना 3.0 इंची PVC pipe खरेदीसाठी आर्थिक मदत मिळत असते. त्यानंतर शेतकऱ्यांना ट्रॅक्टरसाठी लागणारे 2 थाळी सरी सिरीज खरेदीसाठी आर्थिक अनुदान मिळत असते. शेतकऱ्यांना battery operator next spray pump म्हणजेच फवारणी यंत्र खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत मिळत असते. त्यानंतर शेतकऱ्यांना 3 HPची मोटर खरेदीसाठी आर्थिक मदत मिळत असते. बाकी योजनाही तुम्ही बघू शकतात, आपल्या डिस्प्लेवर तुम्हाला दिसत असतील. मी जरी सांगायला गेलो तर व्हिडिओ आपला लांब होईल, त्यासाठी तुम्ही डिस्प्लेवर वाचू. आता बघा शेतकरी मित्रांनो, या ज्या योजना आहेत त्यांना जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी काही पात्रता आहे तर ती आपण जाणून घेऊया. अर्जदार हा 18 ते 60 वयोगटातील असणं आवश्यक आहे. याबाबतचे सरपंच, ग्रामसेवक यांचे प्रमाणपत्र अर्जदार व्यक्ती जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या योजनांचा मागील 3 वर्षात कुठल्याच योजनेचा लाभ घेतलेला नसावा. अर्जदाराचे आधार कार्ड हे बँक अकाउंटशी संलग्न असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे आर्थिक उत्पन्न हे 50,000 रुपयापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. त्यानंतर 5 HPचा विद्युत मोटर पंप सिंचनासाठी सुविधा असल्याबाबतचे प्रमाणपत्र म्हणजे तुमच्याकडे विहीर बोर असल्याचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. तर या जेवढ्याही योजना आहेत यांना अर्ज करण्यासाठी तुम्हाला पुढील डॉक्युमेंट लागतील: आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, passbook, email ID, mobile number, passport photo, दोन्ही सातबारा नमुना 8, वयाचा दाखला आणि शाळा सोडल्याचा दाखला, अपंग असल्यास प्रमाणपत्र आणि त्यानंतर शपथपत्र. एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनाला अप्लाय करायचं असेल तर लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला आता या योजनांसाठी जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही तालुका लेवलच्या एक झेरॉक्स सेंटरवर जा, जे मोठं झेरॉक्स सेंटर असेल तिथं तुम्हाला या योजनांचे नमुने फॉर्म भेटतील. ते नमुने फॉर्म घेऊन तुम्ही भरायचे त्यांना आणि एवढेच डॉक्युमेंट सांगितले यांचं जोडायचे, या डॉक्युमेंट त्यांना जोडायचे. त्यानंतर तुम्ही तुमच्या पंचायत समितीच्या टपाल विभागामध्ये जमा करू शकतात आणि आपली पोचपावती घेऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने जरी अप्लाय करायचं असेल तर तुम्ही जवळच्या आपले सरकार केंद्र किंवा CSP सेंटरमध्ये जा, तिथे तुम्हाला ते अप्लाय करून देतील. आणि त्यानंतर जर एखादा शेतकरी चांगलं त्यांना लॅपटॉप आणि मोबाईल जमत असेल, हाताळता येत असेल तर ते सिम्पली नरेगाच्या करू शकतात. आणि याच्यापैकी तुम्हाला एका योजनेची जरी पूर्ण डिटेल्स हवी असेल तर कमेंटमध्ये मित्रांनो मेन्शन करा, मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांमित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच अपडेट माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.